नमस्कार, आपण ऐकत आहात Shabda Sanvad, कथा, आठवणी आणि प्रेरणेचा एक मनमोकळा प्रवास. ऐकूया श्री सचिन चेणे यांची कथा बटाटा. वाचन सौ Shraddha Rane पोवार. मी विनय साने. बऱ्याच दिवसांनी माझ्या काकांकडे दोन दिवसासाठी मुक्कामाला आलो होतो. अशाच एका दुपारच्या शांततेच्या वेळी निवांत काकांशी गप्पा मारत बसलो असताना काकांचे एक मित्र वामन कोठारे अचानकच घरी आले. त्यांना पाहून काकांना आश्चर्य मिश्रित आनंद झाला. काका वामन काकांना म्हणाले, अरे ये ये, आज खूप दिवसांनी आठवण झाली बुवा या पामराची. अरे हो रे, बरेच दिवस झाले आणि मला तर घरी सतत पाहुण्यांच्या पाहुणचाराने थकवून टाकलं होतं. मनात तर रोज यायचं की खूप दिवसात तुझ्याकडे जाणं झालं नाही, म्हणून आज जरा निवांतपणा मिळाल्याबरोबर निघालो. म्हटलं पाहुणे काय रे, येत जात राहतील, पण तुझ्यासारख्या जिवलग मित्राची नाराजगी नाही परवडणार मला. वा, साखर पेरण्यात तुझा हात कोणीही धरू शकत नाही बाकी. अरे बटाटा आहेस तू आम्हा सर्वांचा. आयुष्यातले कोणतेच सुखाचे आणि दुःखाचे क्षण आणि तेही तुझ्याशिवाय not possible. आम्ही कुणीच ही कल्पना सुद्धा करू शकत नाही रे बटाट्या. दोघेही मित्र या स्टेटमेंटवर अगदी मनापासून हसले. मी विनय, साने काकांचा चुलत पुतण्या. म्हणजे माझे वडील आणि साने काका एकमेकांचे चुलत भाऊ, पण त्यांच्यात भावापेक्षाही जिवलग मित्रांच्या नात्यातली गोडी अधिक होती. माझ्या काकांचं नाव तसं दिगंबर, पण आम्ही सारेच त्यांना दिगू काका म्हणायचो. तर अशा या दिगू काकांचे हे वामन कोठारे हे खास ग्रुप फ्रेंड. आठ नऊ मित्रांचा हा ग्रुप. पण मी नेहमीच ऐकायचो सारेच वामन काकांना बटाट्याच म्हणायचे. खरं तर सारेच साठीच्या आसपासचे, तरी या वयातही आयुष्य समरसून जगणारे, विशेषतः वामन काका. या वयातही मित्रांना त्यांनी कॉलेज लाईफ प्रमाणे बटाट्या म्हणावं ही गोष्ट माझ्या मनाला पटत नव्हती. मी न राहून दिगू काकांना म्हणालो, काका अहो वामन काकांना जावई आलेत, सुना आल्यात, आणि आता तरी तुम्ही त्यांना बटाट्या म्हणून चिडवायचं सोडून द्या ना. त्यांच्या जावई सुनांनी ऐकलं तर कसं वाटेल त्यांना? माझ्या या विधानावर दोघांनीही अर्थपूर्ण दृष्टीने एकमेकांकडे पाहिलं. दोघंही खळखळून हसायलाच लागले. मला तर नेमकं माझं काय चुकलं कळेनासच झालं. दिगू काका हसण्याचा भर ओसरल्यावर माझ्याकडे पाहून मंदस्मित करीत म्हणाले, विन्या, अरे याला आम्ही आत्ता वामन किंवा वामन्या म्हणून जरी हाक मारली ना तरी हा कावरा बावरा होईल. इतक्या सरावाचा झालाय हा बटाट्या शब्द ह्याच्यासाठी. वामन काकांचंही हसू जवळपास ओसरलं होतं. ते म्हणाले, अरे विनय, दिवसातनं एकदा जरी बटाट्या ही हाक मी ऐकली नाही ना तर मला झोप नाही लागायची. इतका या हाकेशी मी एकरूप झालोय. बरं चल, बराच वेळ झाला मला येऊन. माझी संध्याकाळची लायब्ररीत जाण्याची वेळ झालीय. चल रे दिग्या, निघतो मी. विनय, आहेस ना रे दोन चार दिवस तू? जाण्यापूर्वी घरी येऊन जा. हो काका, चांगला आठवडाभर मुक्काम आहे माझा, नक्की येईन मी. ओके, ये मात्र नक्की, बाय. म्हणून वामन काकांनी निरोप घेतला. माझ्या मनातले बटाट्या प्रकरणाचे कुतूहल दिगू काकांनी ओळखले. बोल विनय, काय प्रश्न आहेत तुझ्या मनात, विचार. काय असणार काका, हेच वामन काकांचं बटाट्या प्रकरण. या टोपण नावामागे नक्कीच काहीतरी गंमत असणार, होय ना? दिगू काका हसले. त्यांनी सुरुवात केली. विनय, जगात अनेक रंगांची, अनेक धर्माची आणि भिन्न स्वभावाची माणसं असतात. त्यातलाच एक वेगळा म्हण किंवा समर्पित स्वभाव घेऊन जन्माला आलेलं हे एक पात्र म्हणजे आमचा हा अवलिया मित्र वामन कोठारे. आमच्या मित्र ग्रुपच्या पलीकडेही ह्याचा खूप मोठा मित्रपरिवार आहे. नात्यागोत्यात, कोणत्याही कार्यक्रमात तर वामन काका ही वल्ली हवीच. आनंदाचा नि सहकार्याचा झराच किंवा धबधबा म्हटलास तरी हरकत नाही. त्याच्या या समर्पित वृत्तीचा अनेकांनी, विशेषतः नातेवाईक मंडळींनी तर खूपच गैरफायदा घेतला. आम्हाला सुद्धा हे दिसायचं. आम्ही चिडायचोही त्याच्यावर. एके दिवशी आम्ही ग्रुप फ्रेंड्सनी ठरवून त्याला झाडलंच. आम्ही त्याला इतकं झाडत होतो तरी स्वारी ढिम्मच. साऱ्यांचं बोलून झाल्यावर हा म्हणाला, झालं तुमचं कीर्तन, आता मी काही बोलू? आम्ही म्हटलं, हम्म, बोल बाबा. अरे बाबा, मी तरी काय करू? मी असाच आहे, कारण मी माझ्या लहानपणापासून अशाच वातावरणात वाढलोय. घरची गरिबी, पण आई वडील दोघंही देवाच्या स्वभावाची. गरिबीत संसार करतानाही आडल्या नडल्यास जमेल तशी मदत करणारी. घराच्या मागे थोडाफार भाजीपाला लावलेला असायचा. टोमॅटो बरोबर वांगी आणि बटाटे सुद्धा पेरले होते. रोजच्या जेवणात आमटी असो वा भाजी, नव्वद टक्के बटाटा असायचाच. एक दिवशी मी वडिलांकडे तक्रार केली. काय बाबा, रोज कशात ना कशात आईचे हे बटाटे असतातच. वडिलांनी हसून आईकडे पाहिलं.
त्यावर आई जे म्हणाली ते आयुष्यभर माझ्या स्मृतीत कोरून राहिलं. वामन, आपण सर्वसामान्य गरीब माणसं. मोठमोठ्या हॉटेलात भारी भारी पदार्थ आपल्याला परवडणारे नाहीत. पण हा जो बटाटा आहे ना, हा बहुतेक पदार्थांचा पाठीराखा म्हण किंवा जिवलग सखा म्हण, ज्यात टाकावा त्या पदार्थाची गोडी चव वाढवतो, तेही त्या पदार्थाची मूळ चव फारशी न बदलता. आणि बहुतेक जणही हा किरकोळ बदल मोठ्या मनानं स्वीकारतातही. आणि बरं का वामन, माणसानंही तसंच असावं, बटाट्याप्रमाणे. सर्वांचं होऊन जावं, सर्वात मिसळावं, ज्यांच्यात मिसळावं त्यांना बदलण्याचा प्रयत्न न करता. त्यांच्या आयुष्यात आपल्या नसण्याने एक पोकळी निर्माण व्हायला हवी, आणि तेही निरपेक्ष आणि निस्वार्थ समर्पित मनाने. हाच तर खऱ्या सुखाचा आणि चिरंतन आनंदाचा ठेवा आहे. संपत्ती कितीही कमव, पण जर आपल्या सहवासात असणाऱ्या माणसांच्या हृदयात जर आपल्यासाठी कणभरही जागा नसेल तर माणसाच्या जन्माला येऊन आयुष्य फुकट आहे बाळा. म्हणून आयुष्य जगलास तर इतरांच्या आयुष्याच्या सुखाच्या आणि दुःख वाढलेल्या ताटात भाजीतला आणि आमटीतला बटाटा हो. वामन शांत झाला. आम्हीही सुन्न. एक अडाणी आईचं लॉजिक आम्हाला सर्वांनाच सुन्न विचार करायला भाग पाडून गेलं. आणि त्या दिवसापासून आमचा हा वामन आमचा सर्वांच्याच आयुष्यात सुख आणि दुःखाच्या पंक्तीतला बटाट्या झाला. मी अतिशय आदराने वामन काका ह्या व्यक्तिमत्वाला आणि त्यांच्या ग्रेट आईला अंतःकरणातून नमस्कार केला. काय मग मंडळी, आवडली का आजची गोष्ट? मला तर खूपच आवडली. तुम्हाला पण आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Shabda Sanvad या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्याकडे सुद्धा अशाच गोष्टी असतील तर मला माझ्या ईमेल I डीवर लिहून पाठवा, मी त्या नक्की सादर करेन. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन विषयासोबत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.